Audio Jungle.
फुलवाला चौकातील मूळ जागेच्या मालकी हक्कावरून घरमालक व भाडेकरू यांच्यात निर्माण झाला वाद. अशा प्रसंगी घरमालकांनी जागा ताबा घेण्याचा प्रयत्न केला असता भाडेकरूंनी केला विरोध. प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने पोलिसांनी केली मध्यस्थी व दोघा संबंधितांना धुळे शहर पोलीस स्टेशनला बोलवून केली कायदेशीर कारवाई. अशा वेळेस भाडेकरू व दीक्षित प्रोव्हिजनचे मालक यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिली.
काय काय सांगाल, गेल्या दोन दिवसापासून काय नेमका प्रकार घडला होता आणि काय नेमकं आपली मागणी?
माझं फुलवाल्या चौकात दीक्षित प्रोव्हिजन नावाचं दुकान आहे. माझ्या दुकानाचं वय फक्त सत्याऐंशी वर्ष आहे. परवा रात्री कप पहाटेमध्ये माझं दुकान फोडलेलं, मला दुकान उघडायला आलो त्यावेळेला लक्षात कळण्या कळालं, म्हणून मी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर तक्रार नोंदवलेली आहे. आणि त्या ठिकाणी कोण आरोपी, म्हणजे कोणी केलं, काय केलं, त्यांची नावं पण दिलेली आहेत.
सदर आरोपीकडनं
मला त्या बाबतीत पोलिसांवरती पूर्ण खात्री आहे की ते योग्य ती कारवाई करतील आणि मला न्याय मिळेल आणि न्याय मिळवून देतील. धन्यवाद.